समाजभावनेची जाणीव असणाऱ्या सुनील जाधव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, आमदार डॉक्टर राहुल पाटील. पूर्णा येथे सन्मान नारीशक्तीचा व साडी चोळी भेट कार्यक्रम संपन्न. महिला हे समाजाचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या सन्मानासाठी आणि प्रगतीसाठी कोणत्याही माध्यमातून जाधव दाम्पत्य सातत्याने उपक्रम राबवते आहे. हे काम त्यांच्या विकास कामाबरोबरच समाजभावनेची सांगड घालण्यासारखे आहे. हेच त्यांना कार्याचे बळ असल्याने महिलांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे प्रतिपादन परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित सन्मान नारीशक्तीचा व साडी चोळी भेट कार्यक्रमात केलंय. पूर्णा शहरातील हरिनगर पंचशील नगर सोमवारी माजी नगरसेवक सुनील जाधव, सौ अनिता जाधव व मित्रमंडळाच्या वतीने आमदार डॉक्टर पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला भंते पय्यावंश, कॉम्रेड अशोक कांबळे, आयोजक सुनील जाधव व सौ अनिता जाधव, गौतम भोळे तसेच छगनराव मोरे, मुन्ना राठोड, गणपत शिंदे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार राहुल पाटील म्हणाले की आपल्या भाषणात आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले, नारी शक्तीशिवाय समाजाची प्रगती शक्य नाही. त्यांना सन्मान देणे ही आपली जबाबदारी आहे. हे ओळखून जाधव यांनी प्रभागातील विकास कामाबरोबरच आरोग्य शिबिर, होम मिनिस्टर आदी स्तुत्य उपक्रम राबवत सतत राबवले आहेत. जनसेवेसाठी काम करत राहणाऱ्या सुनील जाधव यांच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या पाठीशी माता भगिनी ठामपणे उभे राहावे, असेही आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रमात जमलेल्या हजारो माता भगिनी व कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. उपस्थित सुमारे 2000 महिलांना साडी चोळी दिवाळी भेट देण्यात आली. सूत्रसंचालन शाहीर सातोरे यांनी तर प्रास्ताविक सुनील जाधव यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आज अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये आणि अतिशय कमी वेळामध्ये हा कार्यक्रम सकाळी ठरला आणि नेता त्यालाच म्हणला जातो जो एका मिनिटात गर्दी गोळा करेल. आणि संध्याकाळी एवढा मोठा कार्यक्रम घेतल्याबद्दल सुनील जाधव आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून घ्यायचा होता, पण माझ्या काय त्यांच्या काय व्यस्त शेड्यूलमुळे, अतिवृष्टीमुळे मी कार्यक्रम कोणते घेत नव्हतो. पण सामाजिक उपक्रम म्हणून हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळं मी इथं हजर झालेलो आहे. समाजामध्ये काम करत असताना कसल्या प्रकारचा बडेजाव न करणारा हा कार्यकर्ता, निवडणूक असो किंवा नसो, सातत्याने रस्त्यावर राहणारा म्हणजे सुनील जाधव आपला. कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असेल, कोणाचं दवाखान्याचं काम असेल, कोणाचं घरगुती अडचणी असतील, तर सुनील हा सातत्यानं रस्त्यावर राहणारा कार्यकर्ता. लोकतंत्रामध्ये काम करत असताना तुम्ही पाहता, लोक निवडणूक आली की लोक येतात, पण हा माझा मित्र, माझा भाऊ.
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.